जव्हार PWD मध्ये तीन रस्त्यांवर सुमारे साडेचारशे कोटींचा झालेला भ्रष्टाचार हा मशाल चॅनलने उघडकीस आणलेला आहे. पुराव्यानिशी त्याची पोलखोल आम्ही याच चॅनलवर केलेली आहे. त्या संदर्भात शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. जे पहिला रस्ता जो आहे तो वाडा तालुक्यातील परळी गाव ते जव्हार तालुक्यातील जामसर बोबदरी रुईघर या रस्त्यावर दोनशे पस्तीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे मंजूर केले होते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. काम थातूर मातूर करून हे पैसे ठेकेदारांनी लाटले. त्यानंतर दुसरा जो रस्ता आहे तो पाली ते तलवाडा ते धामणी गावपर्यंत, आणि तिसरा रस्ता आहे वाडा खंडेश्वर नाका ते खोडाळा देवगाव हा रस्ता. या दोन्ही रस्त्यांवर तीनशे तीन कोटी चौतीस लाख रुपये एवढे मंजूर केले होते आणि या रस्त्याची ही विल्हेवाट लावून त्याची बिलं काढली गेली आहेत. म्हणजे एकूण तीन रस्त्यांची किंमत होती पाचशे अडतीस कोटी त्र्याहत्तर लाख. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोट्यावधी रुपयांची कामं या रस्त्यावर मंजूर केली गेली आणि सुमारे साडेचारशे कोटींचा त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आम्ही केलेला आहे. म्हणजे एका रस्त्यामध्ये दोनशे कोटी रुपये काढले गेलेत, दुसऱ्या रस्त्यामध्ये अडीचशे कोटी काढले गेलेत आणि कामं झालेली नाहीयेत. कामं न करताच ही बिलं दिली गेलेली आहेत. आम्ही पुराव्यांसह शासनाकडे याची तक्रार केलेली आहे. दोन भागांमध्ये याच चॅनलवर आम्ही ती सगळीच पोलखोल पुराव्यानिशी केलेली आहे. आपण ती पाहावी, थोडा विचार करावा आणि मग तुमच्या लक्षात येईल की या दरोडेखोर ठेकेदारांची कोट्याच्या कोट्यावधी रुपयांची उड्डाणं ही कशी सुरू आहेत. म्हणजे एका रात्रीत हे कोणी नसणारे ठेकेदार मालामाल कसे झाले, श्रीमंत कसे झाले, तर हे तुमचे आमचे रस्ते जे आहेत ते यांनी खाल्लेत, गिळलेत. म्हणजे कुठल्याही प्रकारची कामं न करता ही कोट्यावधी रुपयांची बिलं निघालेली आहेत. या संदर्भात कुठलाही आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी बोलणार नाही, त्यांची बोलण्याची हिंमत नाही, कारण त्यांचेही हात ओले केलेले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे आणि म्हणून जनतेने या संदर्भात उठाव करायला हवा, जनतेने शासनाला जाब विचारायला हवा. म्हणजे आम्ही आमच्या फेसबुकवर या सगळ्या भ्रष्टाचाराच्या संदर्भातली पत्रव्यवहाराच्या प्रती आम्ही टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही बघितल्या आणि तुम्हीही त्याच पद्धतीने जर आवाज उठवला तर नक्कीच आपण आपल्या भागातील भ्रष्टाचार बंद करू शकू. आणि आज जे ठेकेदार उजळ माथ्याने फिरतायत, अगदी टोकाला जाऊन खोटं बोलून आपण कशा पद्धतीने चांगले आहोत हे सांगतायत, त्याची पोलखोल या दोनच कामांमध्ये होईल. म्हणजे खरं तर मागच्या वेळेस आम्ही एक हजार कोटींचा भ्रष्टाचार जव्हार पीडब्ल्यूचा काढला होता. आता ही दोनच कामं आहेत, या दोनच कामांमध्ये तब्बल साडेचारशे कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच बळावर या ठेकेदारांची कोटीच्या कोटी उड्डाणं ही सुरू आहेत.